नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील bailgada क्षेत्रावर अधिराज्य गाजवणारा असा दुसरा एक टॉपचा नंदी म्हणजे सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी सुंदर बॉस आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, तसेच मित्रांनो सुंदर बॉसचा पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तसेच मित्रांनो शेवाळे आबांचा पाखऱ्या, शेवाळे आबांचा पाखऱ्या देखील कोणत्या मैदानात येणार आहे, तसेच पाखऱ्याचा पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हे देखील मी शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे पाखऱ्याबद्दल, मागच्या दोन मैदानांमध्ये एक नंबर केलेला आहे आणि मागे गुलालामध्येच राहणारा असा टॉपचाच नंदी सध्याचा एक शेवाळे आबांचा पाखऱ्या. तसेच मित्रांनो सप्त हिंदकेसरी सुंदरबद्दल म्हणावं तेवढं कमीच आहे. मित्रांनो, या वयात देखील आपला सुंदर टॉप स्पीडनेच पळतो. तर आता कोणत्या मैदानात पळेल हेच आपण आता मै व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, येणारी मैदानं म्हणजे एक सात बाराचं खटावचं मैदान आणि नऊ बाराचं खटावचं मैदान. या दोन मैदानापैकी मित्रांनो शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि सप्त हिंदकेसरी सुंदर सात बाराच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. वार शनिवार दिनांक सात डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान, पारदर्शक आणि पारंपरिक मैदान म्हणजे सात बाराचं खटावचं मैदान. मित्रांनो, या मैदानात आपल्याला बरेच टॉपचे नंदी बघायला भेटतील, त्यात आपल्याला सुंदर आणि पाखऱ्या देखील शंभर टक्के दिसणार आहेत. तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. सुंदर बॉसचा पैरा कोणासोबत आहे आणि शेवाळे आबांचा पाखऱ्याचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, दोघांचेही पैरे असे आहेत की दोघेही एकत्रच पळणार आहेत. म्हणजेच काय, सात बाराच्या खटाव मैदानामध्ये सुंदर बॉस आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या ही जोडी मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. ही जोडी मित्रांनो जरी पहिल्यांदा पळत असली तरी नक्कीच या जोडीला गॅस लागणार आहे, पाखऱ्याला आणि सुंदर बॉसला. मित्रांनो, ही जोडी खूप भारी वाटते. सुंदर बॉस आणि पाखऱ्या ही तर जोडी नक्कीच आपल्याला धुमाकूळ घालताना दिसणार आहे. सात बाराच्या खटाव मैदानामध्ये या जोडीला बघायला खूप जण उत्सुकत असतील, पाखऱ्या आणि सुंदर बॉसला. मित्रांनो, मी जो हा पायरा सांगितलेला आहे तो शंभर टक्क्याने खात्रीशीरच सांगितलेला आहे. सात बाराच्या खटाव मैदानामध्ये सुंदर बॉस आणि पाखऱ्या आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.